गिरीश महाजनांचाही सरळ सरळ या ठिकाणी दाऊद कुत सलीम कुत्त्याबरोबर त्या ठिकाणी फोटो दिसतोय पार्टीमध्ये उपस्थिती दिसते आहे त्यामुळे देशद्रोहींशी गिरीश महाजनांचे सरळ संबंध आहे का या घटनेची पण चौकशी करण्याची आवश्यकता घेण्यात आले त्यावेळेस पक्षाने माझा राजीनामा घेतला होता आता गिरीश महाजनांवरील देशद्रोहाचे आरोप होत आहेत आणि ते पुराव्यानिशी समोर येत आहेत तर त्यामुळे गिरीश महाजन मंत्रिमंडळात असताना त्यांची चौकशी कशी होऊ शकेल त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे राजीनामा घेतला गेला पाहिजे एस आय एसआयटीच्या समोर गेलं पाहिजे तरच खरं चौकशी होऊ शकेल नाहीतर भारतीय जनता पार्टीची भूमिका आपल्याला स्पष्टपणे माहिती आहे की वाशिममध्ये त्यांचा माणूस टाकला रे टाकला तो रे तो, रे की तो स्वच्छ होऊन बाहेर येतो तसं गिरीश महाजनही या वाशिममध्ये टाकून बाहेर येतील की काय अशी मला भीती आहे दाऊदच्या बायकोबरोबर माझं संभाषण झालं अशा स्वरूपाचा एक आक्षेप माझ्यावर त्या कालखंडामध्ये लावण्यात आला आणि त्याची चौकशी झाली चौकशीमधून त्यामध्ये तथ्य नाही असंही समोर आलं आता त्या ठिकाणी कुठलाही पुरावा ना होता पण आता गिरीश महाजन सलीम कुत्ता याच्याबरोबर त्या पार्टीमध्ये उपस्थित या ठिकाणी देशद्रोही व्यक्तीचे तुमच्या संबंध आहे असा ज्यावेळेस आरोप सुधाकर भडगुजर यांच्यावर तुम्ही करतात आणि त्याची एस आय टी चौकशी करण्यासाठी एस आय टी नेमली जाते त्या एस आय टीमध्ये गिरीश महाजन आणि त्या संदर्भामध्ये जे कोणी असतील त्यांची चौकशी झाली पाहिजे मग गिरीश महाजनांचाही सरळ सरळ या ठिकाणी दाऊद कुत् सलीम कुत्त्याबरोबर त्या ठिकाणी थे, फोटो दिसतो आहे पार्टीमध्ये उपस्थिती दिसते आहे त्यामुळे देशद्रोहींशी गिरीश महाजनांचे सरळ संबंध आहे का या घटनेची पण चौकशी करण्याची आवश्यकता आहे शरद पवार साहेबांनी काय केलं ते सांगण्यापेक्षा आता तुम्ही काय करता याला जास्त महत्त्व आहे मराठ्यांना आरक्षण फक्त आम्हीच देऊ शकतो अशी राणा भीमदेवी गर्जना थाटाची गर्जना तुम्ही केली होती आता हे माननीय मुख्यमंत्री महोदयाने छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन मराठ्यांना आम्ही ओबीसी मधनं आरक्षण देऊ असं गिरीश महाजनांसहित सांगितलं होतं मग आता ते बाकीच्या याच्यावर टोलवाटोलीपेक्षा तुम्ही काय दिवे पाडता आहे काय दिवे लावत आहात ते महाराष्ट्राला समजलं पाहिजे आता त्याविषयी वादांमध्ये जाता तुम्ही काय करत आहात याच्या त्याच्यावर जबाबदारी झटकल्यापेक्षा माझं म्हणणं आहे की जरांगींनी जरांगी पाटलांनी या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की तुम्ही जर सतरा डिसेंबरपर्यंत याबाबत काही योग्य निर्णय घेतला नाही ओबीसीतनं आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये तर मला माझ्याजवळ असलेलं गिरीश महाजनांनी दिलेलं रेकॉर्डिंग की आम्ही ओबीसीमधनं तुम्हाला आरक्षण देऊ हे मला व्हायरल करावं लागेल असं म्हटलेलं आहे मला असं वाटतं की पाटलांनी पाटलांनीही अधिक वेळ न घालता नेमकं माननीय ने मुख्यमंत्र्यांचा संदेश घेऊन गिरीश महाजनाने तुमच्या समोर काय बोलणं केलं हे महाराष्ट्रातील के जनतेला समजलं पाहिजे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका